नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडा तू थांबना, गणराया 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 हो. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या गणेशोत्सव सुरू आहे. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत स्थापना केली जाते आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. गणपती बाप्पांचं विसर्जन या दिवशी केलं जातं. काही घरी गणपती बाप्पा दीड दिवसांसाठी बसवतात. दीड दिवसानंतर गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. काही ठिकाणी पाचव्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं, काही ठिकाणी सातव्या दिवशी केलं जातं, काही ठिकाणी नवव्या दिवशी केलं जातं आणि काही ठिकाणी मात्र अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पाचं विसर्जन नक्की कसं करायचं याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करायचं हे लक्षात येईल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या लाडक्या बाप्पाच्या उत्सवाची अर्थात गणेशोत्सवाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत असतो. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गणेश चतुर्थी होती. या दिवशी आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा मुहूर्त संपतो, हा उत्सव संपतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. सर्व विघ्न दूर करणारा विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांचं घरोघरी गावोगावी स्थापना केलेली असते. बरेच लोक दीड दिवसात, तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करतात. काही जण पूर्ण दहा दिवस झाल्यानंतर गणपती बाप्पांची विसर्जन करतात. या वर्षीची अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आलेली आहे. सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर विसर्जन नेमकं कसं करायचं? अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकता. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी घरातील फरशी वगैरे सगळं साफ करून घ्यायचं, गणपती बाप्पांची आरती करायची. त्यानंतर दुपारी गणपती बाप्पांची आता सांग पूजा करायची. बरेच लोक अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायण महापूजा ठेवतात आणि त्यानंतर लाडक्या बाप्पांचं विसर्जन करत असतात. काही जण गणेशोत्सवात पाचव्या, सातव्या किंवा कोणत्याही एका दिवशी गणेशोत्सवादरम्यान सत्यनारायण महापूजा करून घेत असतात. तुम्ही केव्हा करतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांना वरण भात, भाजीपोळीचा नैवेद्य तुम्ही बनवू शकता किंवा ज्या मिक्स भाजी असते त्यांची तुम्ही नैवेद्य बनवू शकता. नैवेद्य बनवायचा, मोदक बनवायचे, गणपती बाप्पांचे आवडती खिरापत सगळे असं तुम्ही नैवेद्य ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फुलं अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यानंतर या दिवशी गणपती अथर्वशीर्ष, त्याचबरोबर गणेश चालिसाचं पठण आपण करायचं आहे, श्रवण करायचं आहे. आणि तुम्ही जेवण वगैरे करून झाल्यानंतर गणपती बाप्पांचे नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर जर तुम्हाला दुपारी विसर्जन करायचं असेल तर दुपारी आपल्या घरातच परत एकदा आपण आरती करून घ्यायची आहे. घरातील सर्व सदस्य गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी असणं गरजेचं आहे, त्यांची उपस्थिती गरजेची आहे. त्यामुळे सर्व सदस्यांनी मिळून गणपती बाप्पांची आरती करायची. दहा दिवस तुमच्याकडून पूजेदरम्यान काही कळत नकळतपणे चुका झालेली असेल तर गणपती बाप्पांकडून माफी मागायची आहे आणि मंगल कामनाची प्रार्थना बाप्पाकडे करायची आहे. आणि नंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जय जयकार करत गणपती बाप्पांना आपल्या घरातून निरोप द्यायचा आहे. त्यानंतर आपल्यांना गणपती बाप्पा उठवायचे असतात. त्यासाठी घरातील जी सर्वात मोठी व्यक्ती असेल, कर्ता पुरुष असेल, त्याने बाप्पाची मूर्ती थोडीशी जागेवर उचलायची आणि परत त्या पाटावरती ठेवायची असते. आणि त्या व्यक्तीच्या, त्या पुरुषाच्या हाताला सर्वांनी हाताला हात लावायचे आणि सर्वांनी मिळून ती मूर्ती उचलायची आणि परत पाटावरती ठेवायची आहे. मूर्ती घरातून बाहेर नेण्यापूर्वी घरातील एका सदस्याने ती मूर्ती पाटासह तशीच उचलून घ्यायची आणि संपूर्ण घरभर फिरून आणायची. आणि दरवाजातून बाहेर पडताना बाप्पाचं तोंड घराकडे आणि पाट बाहेरच्या दिशेने अशा स्थितीत आपल्याला दरवाजातून ती मूर्ती बाहेर काढायची आहे. जिथे तुम्हाला विसर्जन करायचं आहे तिथे ती मूर्ती तुम्ही घेऊन जा. मग नदी असेल, तलाव असेल, गावाकडे विहिरींमध्ये विसर्जन केलं जातं. जिथे पाण्याच्या ठिकाणी विसर्जन करायचं असेल तिथे घेऊन जा. मूर्ती संकलन केंद्रात तुम्ही घेऊन जाऊ शकता. समजा तुम्ही जर शाडू मातीचा गणपती बनवलेला असेल, इको फ्रेंडली बाप्पा असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील विसर्जन करू शकता. विसर्जनस्थळी बाप्पा नेल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची असते, कापूर आरती करायची, सर्वांना तिथे देखील प्रसाद द्यायचा. घरातील प्रत्येक सदस्याने आदरपूर्वक गणपती बाप्पाला निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पाची काही चूक झाली असेल आपल्याकडून तर माफी मागायची आणि पुढच्या वर्षी लवकर याय अशी विनंती आपण गणपती बाप्पाला करायची असते. गणपती बाप्पाचं तुम्ही ज्यावेळेस विसर्जन करण्यासाठी घराबाहेर नेत असाल तर त्यासोबत आपण जे दहा दिवस नैवेद्य अर्पण केलेले असतात ते जर तुम्ही ठेवलेले असतील किंवा अर्पण केलेली फुलं, दुर्वा सर्व गोष्टी जर ठेवलेल्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला बाप्पासोबत द्यायच्या असतात. आणि तिथे संकलन केंद्रामध्ये त्या सर्व वस्तू देखील तुम्ही जमा करून द्यायच्या असतात. आणि बाकी जे आपण डेकोरेशन केलेलं असतं किंवा जे सजावट केलेली असते ती लगेच उचलायची नसते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी लगेच काढून टाकायची नसते. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ते सर्व साहित्य तिथून जमा करून घ्यायचं असतं.
तर अशा प्रकारे तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. तुमचा बाप्पा जर इको फ्रेंडली असेल तर तुम्ही घरात घरच्या घरी देखील एखाद्या मोठ्या भांड्यात पाणी भरून त्यामध्ये त्या गणपती बाप्पाचं विसर्जन करू शकता. विसर्जन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते जे विसर्जन झालेलं पाणी असतं, मातीचं जे पाणी असतं, ते पाणी तुम्ही आपल्या घरी जे कुंड्यांमध्ये झाडं लावलेले असतात किंवा तुमच्या अंगणात झाडे असतील तर त्या झाडांना ते पाणी द्यायचं असतं. इकडं तिकडं पायंदळ येईल अशा ठिकाणी ते पाणी टाकायचं नाही. आपल्या घरातील सर्व झाडांना ते पाणी आपण देऊन टाकायचं असतं. तर तुम्ही इको फ्रेंडली बाप्पा बसवलेला आहे की नाही ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर मंडळी, अशा प्रकारे अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाला काय नैवेद्य अर्पण करायचा, विसर्जन कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाला कोणता नैवेद्य दाखवला जातो ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर तुमच्याकडे गणपती बाप्पा किती दिवसांसाठी बसवतात ते देखील मला कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.